नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कच्च्या केळापासून कोफ्ते तयार केलेले आहेत, तसेच कोफ्ते करी देखील तयार केलेली आहे. ती कशी करायची त्याची रेसिपी आपण आज पाहणार आहोत. कोफ्ता करी करण्यासाठी मी इथे 4 कच्ची केळी घेतलेली आहेत. केळी एकदमच कच्ची आहेत. सर्वात प्रथम मी केळ्यांचे देठ काढून घेतले आणि केळी ही पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. आता कुकरमध्ये पाणी ठेवून त्यावर एक ताट ठेवली आहे, त्यामध्ये मी ही केळी ठेवून घेते. ज्या भांड्यात केळी ठेवायची आहे त्या भांड्यामध्ये मी पाणी अजिबातच टाकलेले नाही. भांड्यात पाणी न टाकता वाफवलेली केळी ही चवीला फार छान लागते. त्याचबरोबर मी ह्या केळ्यांबरोबर एक बटाटा देखील वाफवून घेत आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण इथे मसाले तयार करून घेऊयात. करी बनवण्यासाठी मी इथे 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, 2 टमाटे घेतलेले आहे, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या आहे. टोमॅटो आपल्याला रफली कट करून घ्यायचा आहे. तसेच खडे मसाले देखील घेतले आहे. यामध्ये 1 चमच तीळ, धने, जिरे, बडीशेप, 3-4 लवंगा, थोडी दालचिनीचा तुकडा आणि सुके खोबरे आणि तमालपत्र देखील घेतलेले आहे. सगळ्यात पहिले आपण कसुरी मेथी ही भाजून घेत आहोत. सगळे खडे मसाले आपल्याला थोडेसे तेल टाकून छान खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. नंतर मी यामध्ये 1 इंच आल्याचे तुकडे देखील टाकलेले आहे. 10-12 लसणाच्या पाकळ्या देखील टाकून घेतलेल्या आहे, ते देखील आपण भाजून घेणार आहोत. थोडासा कढीपत्ता आणि 2 हिरव्या मिरच्या देखील आपण या मसाल्याबरोबर भाजून घेणार आहोत. मसाला आपला भाजून झाला आहे. आता त्याच पॅनमध्ये थोडेसे तेल टाकून घेते. तेलामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे, तो आपण छान भाजून घेऊयात. कांदा आपला परतला जातोय तोपर्यंत इथे कुकरमध्ये वाफवलेली केळी गार झाली आहेत, त्याचे सालं काढून घेते. कांदा आपला परतला गेला आहे, त्यामध्ये टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तसेच 5-6 भिजवलेल्या काजूचे तुकडे देखील टाकून घेतले आहे. आता हे सगळे छान आपण परतून घेऊयात. यामध्ये थोडेसे मीठ टाकून घेते, म्हणजे कांदा टोमॅटो हा लवकर परतला जाईल. कांदा टोमॅटो आपला परतला गेला आहे. आता किसणीच्या मदतीने बटाटा आणि वाफवलेल्या केळी हे छान किसून घेते. बटाटा आणि केळी किसून घेतल्यामुळे सगळे मिश्रण हे सहजच एकजीव करता येते.
आता ह्या मिश्रणामध्ये थोडे अद्रक देखील किसून घेते. बटाटा हा ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नाही टाकला तरी देखील चालेल. सगळे किसून झालेले आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, 3-4 मिरच्याचे बारीक तुकडे, अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. चवीनुसार मीठ घालून घेतले आहे. यामध्ये आता 1 चमच कॉर्नफ्लोअर टाकून घेतलेला आहे आणि 2 चम्मच बेसन पीठ टाकून घेतलेले आहे, म्हणजे आपल्या कोफ्त्यांना छान बाइंडिंग येईल. खुसखुशीतपणा येण्यासाठी त्यामध्ये 1 चम्मच तेल घालून घेतलेले आहे. आता सगळे मिश्रण एकत्र करून आपण छान पीठ मळून घेते. पीठ मळताना आपल्याला एक थेंबही पाण्याचा उपयोग करायचा नाही. पहा, पीठ आपले छान मळून झालेले आहे. आता कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकून त्यामध्ये जिरे फोडणीला दिले आहे. त्याचबरोबर थोडेसे हिंग देखील टाकलेले आहे. एक तमालपत्र आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊयात. कांदा छान परतला गेला आहे. यामध्ये अर्धा टीस्पून हळद, 2 टीस्पून लाल मिरची पावडर आणि 1 टीस्पून काश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे. हे सगळे मसाले तेलामध्ये छान हलवून घेते. नंतर यामध्ये आपण जो खडा मसाला तयार केलेला होता त्याचे वाटण टाकून घेतले. ते वाटण एक मोठा चमचा भरून टाकून घेतलेले आहे. ते देखील आता तेलामध्ये छान परतवून घेऊयात. कोफ्त्याची करी आपली थोडीशी दाटसर व्हावी यासाठी मी एक छोटा चम्मच भरून बेसन टाकून घेते. ते देखील आपल्याला छान परतवून घ्यायचे आहे. कांदा टमाट्याचं आपण जे वाटण केलेलं होतं ते देखील या मसाल्यामध्ये छान परतवून घ्यायचे आहे. मसाल्यामध्ये मीठ टाकून घेते म्हणजे ते छान परतले जाईल. आपण आधी देखील कांदा टोमॅटो परतताना मीठ टाकलेले होते, त्याच अंदाजानुसार आता मीठ टाका. मसाला परतताना तो आपल्याला सारखा हलवत राहायचा आहे, कारण बेसन पीठ टाकल्यामुळे मसाला हा कढईमध्ये लागू शकतो. पहा, मसाला आपला छान परतला गेला आहे. आता त्यामध्ये थोडेसे गरम पाणी टाकते. पाणी टाकल्यानंतर मसाला आपला हा छान एकजीव होऊन शिजला जाईल. कोफ्त्याच्या करीला छान टेस्ट यावी यासाठी मी इथे 2 चम्मच दही टाकून घेत आहे.
कोफ्त्याची करी आपल्याला कितपत दाटसर हवी आहे त्या प्रमाणामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचे आहे. कोफ्त्यासाठी करीची तयारी केली आपण. करी आपली शिजते तोपर्यंत आपण इथे कोफ्ते तळून घेऊयात. मळलेल्या पिठाचे मी कोफ्ते तयार करून घेते. कोफ्ते हे शक्यतो गोल आकाराचे केले जातात, पण मी इथे लांबट कोफ्ते तयार करून घेते आहे, म्हणजे कढईमध्ये तेल देखील थोडे कमी टाकावे लागते. गोल आकारामुळे कोफ्त्याची उंची वाढते, त्यामुळे तेल देखील हे आपल्याला जास्त टाकावे लागते. एक 10-12 कोफ्ते तयार करून झाले आहे. आता तेलात थोडासा पिठाचा तुकडा टाकते. पहा, पीठ लगेच तळून वर आले आहे, म्हणजे तेल हे आपले तापलेले आहे. आता एक एक करून सगळे कोफ्ते तेलामध्ये टाकून घेते. कोफ्ते हे मीडियम फ्लेमवरती छानपैकी तळून घ्यायचे. त्यांना जोपर्यंत गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत ते तळून घ्यायचे. पहा, कोफ्त्यांना छान गोल्डन रंग आलेला आहे आणि हलवताना देखील ते खूपच हलके हलके झाल्यासारखे वाटतात. चला तर आता तळलेले कोफ्ते हे काढून घेते. अशाच प्रकारे सगळे कोफ्ते हे तळून घेते. इकडे पहा, कोफ्त्यांसाठी लागणारी आपली करी देखील तयार झाली आहे. यामध्ये कसुरी मेथी आणि कोथिंबीर टाकून छान हलवून घेते. करीला छान टेस्ट येण्यासाठी 1 चम्मच किचन किंग मसाला टाकून घेतला आहे. करी आपली तयार झालेली आहे. 2 मिनटं तिला झाकून आता एक वाफ काढून घेते. बघा, इथे आपले कोफ्ते देखील तयार झालेले आहेत. गरम गरम कोफ्ते अतिशय कुरकुरीत लागतात. ते सॉसबरोबर आपण खाऊ शकतो. एक कोफ्ता मी तुम्हाला तोडून दाखवते. पहा, वरून कुरकुरीत आणि आतून अतिशय खुसखुशीत असा तयार झालेला आहे. असे हे कोफ्ते जेवढे लागतील तेवढेच फक्त करीमध्ये टाकून सर्व करावे. सगळेच टाकून जर ठेवले तर ते खूपच सॉगी, अगदी खूपच मऊ पडतात, म्हणून जेवढे लागतील तेवढेच टाकावे. अशी ही कोफ्त्यांची करी फारच छान लागते. एक वेगळी डिश म्हणून आपण ही नक्कीच करू शकतो. एखाद्या कार्यक्रमाच्या वेळीस किंवा एखाद्या स्पेशल ऑकेजनला वाटाणा बटाट्याची भाजी तर नेहमीच असते, पण ही एकदा कोफ्ता करी करून बघा, फारच छान लागते आणि टेस्टसुद्धा फारच छान असते. अशी ही कोफ्ता करी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. कोफ्ता करी खाताना त्यावर लिंबू अवश्य पिळावा, टेस्ट फारच छान लागते. पहा, कोफ्ता करी मी आता सर्व करते.
किती छान दिसत आहे, त्याचा कलर देखील फारच सुंदर दिसत आहे. ही कोफ्ता करी तुम्ही चपाती किंवा भाताबरोबर खाऊ शकता किंवा नानबरोबर देखील ही फारच छान लागेल. एक स्पेशल डिश म्हणून ही रेसिपी तुम्ही नक्कीच करून पहा. अशी ही कच्च्या केळीची कोफ्ता करीची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.